समजेल माझा की तुम्ही मला एक प्रश्न दिला, काम आणि प्रश्न घेऊनच मी काम करणार आहे आणि त्यामुळे मी सत्कार घेणार नाही हे ठरलं. आता
सर
सर, आपल्या शहरामध्ये जे तर पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. पाईपलाईन तर येत आहे सर, नेहमी तारकावर तारका भेटत आहेत. यावर आपली काय भूमिका असणार आहे?
यावर एकच भूमिका आहे, प्रशासनाला तर धारेवर धरणारच आहे, पण माझ्या मंत्र्याला नाही सोडणार नाही.
कारण तो प्रश्न अत्यंत ज्वलंत असा प्रश्न आहे.
मला माहिती आहे, मी तो प्रश्न डोक्यात घेऊनच चाललेलो आहे.
आपल्या उशाखाली धरण आहे, पण आपण आपला घसा कोरडा आहे.
सर ते आमचं आमचं जे साप्ताहिक आहे, आमचं सर्वांचं जे साप्ताहिक आहे, तर या साप्ताहिकाचं ॲक्रेडिटेशन कार करण्यासाठी फारच त्यांच्या जाचकाठी असतात, तर त्या शिथिल करण्यासाठी थोडं.
करू ना. हे बघा, लोकशाही प्रणालीला खऱ्या अर्थाने आपण पर्क्युलेट म्हणतो.
हं, हं,
लोकांच्या भावना, लोकांच्या समस्या, लोकांच्या
हं, हं,
गरजा, लोकांच्या अपेक्षा, त्या लोक सगळीकडे पर्क्युलेट अप करण्यासाठी खऱ्या अर्थाने जी प्रणाली आपली आहे साप्ताहिकीची, तिला मजबूत करण्याचं काम करू, सोपं करण्याचं काम करू.
हं, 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 हं,
प्रत्येकाला त्याचा सहभाग नोंदवता आला पाहिजे आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकशाहीला बळकट करण्याच्या भूमिका आपण साथ देऊ.
हं. सर, आपण कामगार नेते होतात, आता तुम्हाला कामगार मंत्री केलं तर कसं वाटेल?
मला काय केलं तर मी काम करेल असं काहीच नाही. मी उलट जे मला पद देण्यापेक्षा पद नेता पद न देता मी काम करू शकतो हे माझं हातखंड आहे.
बरोबर.
आपण महाविद्यालयापासून हे सामाजिक चळवळीमध्ये याच्या पक्षामध्ये काम केलं झालेलं आहे आणि मधल्या काळामध्ये आपल्याला म्हाडाचं सभापती पदसुद्धा मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा जनतेने पाहिले की आपण किती काम करू शकता म्हणून.
तुम्हाला मी आज माझ्या बाईटमध्ये फार तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे दिले, तुम्ही काय लावता माहीत नाही. पाण्याविषयी बोलले.
हो.
सर, शहरामध्ये आता सध्या जे तर विकास आराखडा आणि गुंठेवारी यामध्ये नागरिक फार प्रा परेशान आहेत. त्याशिवाय जे ते टॅक्सचा पण प्रश्न चाललेला आहे, ज्यामध्ये व्याजमाफी केली जात नाही. यावर आपली काय भूमिका असणार आहे?
जी महानगरपालिका प्रशासनामार्फत सुसाट सुटली तिला अंकुश लावण्याचं काम करेल.
प्रधानमंत्री आवास योजनेचे घर छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत एकालाही घरकुल मिळालं नाही. याकडे आपण याचा पाठपुरावा करून प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रत्येकाला लाभ मिळेल आपल्या माध्यमातून.
खरं तर पाण्यानंतर हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. पंतप्रधान आवास योजना लवकरात लवकर लाभार्थ्यांना घरं मिळाली पाहिजे.
हं.
आणि ती लाभार्थ्यांना घरं देण्याचं काम आम्ही पाण्यानंतर पाणी, घर, निवारा याच्या भूमिकेत मी काम करणार आहे.
सिडकोतला एक नागरिकांचा प्रश्न असा आहे की ते लीज होल्डचं ते फ्री होल्ड वगैरे मध्ये जे संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं, पण ते काही झालं नाही. तर आपल्याला म्हाडाच्या सभापती पदाचा सगळा जो अनुभव आहे, तर ते सिडकोमधलं ते फ्री होल्डचं लीज होल्डचं होईल का?
निश्चितपणे सिडकोच्या लोकांना स्वतंत्र घरात राहण्याचा एक आस्वाद देण्याचं काम मी करेल.
तुमचा संघर्ष भाऊ अं, फार जुना, तर काय सांगाल? तुमचे सर्व कौतुक करतात, इतका गोड शब्द असतात तुमचे. तर सुरुवातीपासून आपण कसं संघर्ष केला भाऊ?
आता आज ऐकलं ना तुम्ही, दोन्ही मंत्र्यांनी कबूल केलं, मी सगळ्यांना सांगेन.
सर्वजण कौतुक करतात तुमचे.
हां, त्यामुळे निश्चितपणे कौतुक करण्याचा विषय नाही. रस्त्यावर उतरून लोकांकरता भांडलो, दीनदलित पीडित उपेक्षितांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरलो, लाठ्याकाठ्या खाल्ल्या. हां, कधी विचार केला नाही माझा पासपोर्ट निघेल का नाही. माझ्या मिसेसचा पासपोर्ट निघाला पण माझा नाही निघू शकला. माझी मुलगी अमेरिकेत, मी नाही जाऊ शकत का? अनेक केसेस अंगावर आहे.
का कातार समाजाने एक विशेष महामंडळ द्यावं यासाठी महामंडळ मागणी केली
आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, याबाबत काय म्हणतो?
अशी अशी मागणी आता करण्यात आली काही महिलांच्या वतीने.
त्यांनी.
एक सांगतो, जे आर्थिक विकास महामंडळ आहेत ते लवकर स्वयंचलित करून आणि ओबीसी इतकं मोठं खातं आहे, याला अजून एक छोटं रूप देण्यापेक्षा ओबीसी याच्यामध्येच आपल्याला काही फायदे घेता येतात का ते पाहिलं पाहिजे. नाहीतर अंगावर चादर ओढायची आणि तिला परत टोच ती टोचते. त्याच्यापेक्षा न ओढलेली चादर जी आहे ऑलरेडी तिच्यात आपल्याला काही ऊब मिळते का?
नाही सर, आता आपण आमदार झाले, आमदार समाजाकडून आपल्याकडून फार अपेक्षा आहे, त्याबद्दल
बरोबर.
विशेष आभार.
आपलं काय मत?
समाजाकडनं अपेक्षा यासाठी राहतात की निश्चितपणे समाज, हे बघा, देशामध्ये आजही आम्ही परिपूर्ण नाही. भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रात आहे आणि राज्यात आहे, परंतु स्थानिक स्वराज्याच्या लेवलवर म्हणजे सत्ता फिफ्टी पर्सेंट ही केंद्र आणि राज्यात आहे, पण फिफ्टी पर्सेंट खाली स्थानिक स्वराज्याला आहे. आम्ही फिफ्टी पर्सेंटला अजून पूर्ण परिपूर्ण कुठं झालो? त्यामुळे निश्चितपणे स्थानिक स्वराज्य, महानगरपालिका प्रश्न नाही सुटू शकल्यामुळं खऱ्या अर्थानं जो खालचा बेस आहे तो मजबूत करण्यासाठी आता आम्ही कामाला लागणार आहे.
येणारी
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संस्था ताब्यात घेण्यासाठी काही नियोजन वगैरे केलं आहे?
येणारी महानगरपालिका ताब्यात घेणार.